आज आपल्या पाठ्यपुस्तकातील महाराष्ट्रातील गाजलेले कवी तुकाराम धांडे सर आपल्यासोबत आहेत. मी त्यांच्याशी दोन शब्द इच्छुक आहे. इतक्या लांब रायगडवरून आलेलो आहे, तर सरांना भेटण्याची मला खूप इच्छा होती. सरांची रानवेडी कविता ऐकून मी एकदम सद्गदित होतो. सरांची प्रेरणा घेऊन मी 6 काव्यसंग्रह लिहिले, एक कादंबरी लिहिली हेलपाटा, तिला 18 राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले. सरांनाही ती पाठवली आणि नांदेड विद्यापीठात PhDला आहे. आणि सर, तुम्हाला आम्ही भेटून आम्हाला इतकं भारी वाटतं की आपला साहित्यातला देव भेटल्याचा आम्हाला अनुभव होतो. तुम्हाला ज्यावेळेस लोक भेटायला येतात त्यावेळेस तुमची काय भावना असते?
हो हो, तेच ना मग.
बोला.
अगदी कोल्हापूरपासून सहली येत असतात. असे 50 एक पोरं तिथं आपला वरचा तो हाल आहे ना, तिथं मस्तपैकी बसतात. असे एकदा बसले ना, का ते रातभर उठणार नाही असं आपलं बोलणं असतं.
नाही.
<chuckles> ना.
आणि तुमचं एवढे मोठे कवी आहेत, पण आम्ही कधीही फोन केला तरी लगेच रिप्लाय देतात, लगेच बोलतात.
<chuckles> हो, हो, हो.
म्हणजे ते कवी साहित्यातले ते कवी आहेत, पण माणूस म्हणून ते ग्रेट आहेत. तर सरांशी आज माझी भेट झाली तर मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि सरांचा आशीर्वाद असाच नेहमी आमच्याकडे राहावा. सरांशी बोलून खूप छान वाटलं आणि सर, नेहमीच आपलं प्रेम आम्हाला मिळत राहो नवोदित लेखकांना, आणि तुमचे साहित्याचा आम्हाला खूप फायदा होईल आणि तुमचं साहित्य आहे ते अप्रतिम आहे.
हं, हं. नक्कीच, नक्कीच. मी तिकडे येतो. हो. हं. हो, हो, हो.
तुमचं नाव आहे जगात सूर्यचंद्र असेपर्यंत रानवेडीचं राहणार आहे एवढं.
<chuckles>